पण बऱ्याच वेळा तुम्ही चुकीचं बोलता, पण चुकीचं, थरथर होतं, धडधड होतं, वेळेवर आठवत नाही, असं सातत्यानं म्हणता. आणि आकर्षणाचा नियम काय सांगतो, तुम्ही जे बोलता, तुम्ही जो विचार करता तसं तुम्ही घडता. म्हणून तुमच्या घडण्याला आणि तुमच्या बिघडण्याला दुसरा कोणीही कारणीभूत नसतो. तुम्हाला घडवणारे तुम्हीच आणि तुम्हाला बिघडवणारे तुम्हीच. म्हणून वामनराव पै सांगतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा. तुम्ही जो विचार करताय तसे तुम्ही घडताय, हे होत असतं. म्हणून चांगला विचार करा. तुम्हाला जे हवंय तोच विचार करा. तुम्हाला जे मिळवायचंय तेच शब्द उच्चार पण करा सातत्यानं. आणि भीती घालवायची असेल तर आजच्या प्रशिक्षणातून ही गोष्ट घेऊन जा. भीती घालवायची असेल तर अभिनय करा. मी निर्भीडपणे बोलतोय याचा, निर्भीडपणे बोलण्याचा अभिनय करून तुम्ही निर्भीड आपोआपच बोलणार आहे, आपोआप ती सवय लागते तुम्हाला. आता राहिला प्रश्न, त्यांना आत्मविश्वास पण वाढेल, कारण तुम्हीच तुम्हाला सांगत असताना मी बोलू शकतो, मी आतला आवाज सांगत असतो, आतला आवाज जो सांगतो तसे तुम्ही वागता. स्वतः स्वतःला आतून इन्स्पायर करणं, आतून इन्स्पायर करणं. मी नेहमी सांगत, त्या दिवशी मी कीर्तनात सांगितलं, एक डॉक्टर ऑपरेशन करत होते पेशंटचं, आणि ते म्हणत होते, देशमुख घाबरू नका, देशमुख घाबरू नका. पेशंट म्हणला, साहेब माझं नाव देशमुख नाही. ते म्हणला, माझंच नाव देशमुख आहे. ते स्वतःला आतून करू शकतोय, पण घाबरू नका, थरथर होत आहे, धडधड होत आहे, लटलट होत आहे, हे पुन्हा पुन्हा म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. कारण या ब्रह्मांडाला नये हा शब्द कळत नाही, नका हा शब्द कळत नाही. मग तुम्ही कसं बोलायला पाहिजे? मी निर्भीडपणे बोलतोय, मी सबाधितपणे बोलतोय, माझ्या बोलण्याला श्रोत्यांची दाद येते असं बोला. म्हणजे प्रवासाला चालल्यानंतर पाठीवर लिहिलेलं असतं तुमचा प्रवास सुखकर हो, असं नसतं लिहिलेलं तुमचा अपघात होऊ नये. आता प्रवास सुखकर हो म्हणजे काय? काय उडत थोडी जाणार आहे तुम्ही. प्रवास सुखकर हो म्हणजे काय? वाटात थोडं आणखीन काही वेगळं भेटणार आहे तुम्हाला. प्रवास सुखकर हो म्हणजे काय? तर अपघात होऊ नये. मग असं का लिहिलेलं नसतं तुमचा अपघात होऊ नये? असं का लिहिलेलं असतं तुमचा प्रवास सुखकर हो? <clears throat> जे नको आहे त्याचा उच्चार सुद्धा करायचा नको, नको म्हणून सुद्धा उच्चार करू नका. मग जे हवंय ते मागवा. मी निर्भीडपणे बोलू शकतो अशी भावना मनात असली पाहिजे. मी घाबरतोय, मला लटलट होतो, मला आता लटलट नाही झालं पाहिजे असंही नका म्हणू. शेवटी तिथेच आलं.
निगेटिव्ह उच्चार करायचाही नाही, निगेटिव्ह विचारही करायचा नाही आणि उच्चारही करायचा नाही. त्यांना आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास तुम्हीच वाढवायचा असतो. उत्तम तयारी असली की भाषणाचा आत्मविश्वास काही वेगळाच असतो आणि तयारीशिवाय बोलताना आत्मविश्वास काही वेगळाच असतो. आणि आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे ती बाजारातून विकत आणता येत नाही. तशी आणता येत असती तर तुम्ही किलो 2 किलो 2 किलो 3 किलो 4 किलो एकदाच घेतला असता, 8-8 दिवस पुरण एवढा. बरं, ते काही इंजेक्शनही भेटत नाही त्याचं की डॉक्टर आत्मविश्वासाचं एक इंजेक्शन द्या, कचकन महिन्याभर पुरलं पाहिजे, किंवा सलाईन वाटत थोडा थोडा आत्मविश्वास थोडा लईच कमी झालाय, थोडी लेवल आली पाहिजे आत्मविश्वासाची. हे औषध तुमच्याकडेच आहे आणि आत्मविश्वास हा तुमच्या भाषणाच्या तयारीवर अवलंबून आहे. भाषण कुठल्या विषयावर आहे त्या विषयाचा जमल तेवढा अभ्यास करा, नाही त्या विषयाच्या खोलात गेलात तर नाही जाऊ द्या, जेवढा मिळवलाय त्याची मांडणी नीट करा. मांडणी जमत नाही. तयारी करणं म्हणजे काय? <clears throat> एक बहु बोलतो, भाषणाची तयारी जमत नाही बऱ्याच लोकांना, चांगल्या लोकांना जमत नाही. आणि भाषणाची तयारी करायची म्हणजे नेमकं काय करायचं इथंच अडचण आहे बऱ्याच लोकांची, आहे का नाही? नेमकी कशी करावी तयारी भाषणाची, अडचण इथं आहे. भाषणाची तयारी कशी करा, तयारी करा म्हणजे नेमकं काय काय करा. आणि मग एखादा नवखा वक्ता, चला भाषणाची तयारी करायची, पहिल्यांदाच बोलतोय, आता तयारी करतो, एकदाच बसतो 10-20 मिनिटं, अर्धा तास, एक तास, एकदा बसून भाषणाची तयारी होत नाही. आता लक्षात ठेवा, इथं चुकतेत बरेच लोक. भाषणाची तयारी करायला बसला आणि झाली भाषणाची तयारी, असं होत नाही. भाषणाची तयारी ही एकदाच करायची नसते. भाषणाची तयारी वारंवार वारंवार करायची असते, थोडी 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 रोज करायची असते. 8 दिवस 15 दिवस सातत्यानं तयारी चालू असते आणि 8-15 दिवसानंतर केलेल्या तयारीत एकदाच बसून फायनल करायची असते. भाषणाची तयारी रोज करायची असते, लक्षात ठेवा. हे इथं चुकतोय आपण, मार्ग चुकला, सगळं चुकलं. भाषणाची तयारी रोज करायची असते, थोडी थोडी करायची असते. ते तुमच्या कच्च कागदावर त्याचं टिपण काढायचं असतं आणि मग एकदा बसून काढलेलं ते भाषण फायनल करायचं असतं, पण तयारी रोज करायची असते.